नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर व्ही डी मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला या सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न परीक्षेमध्ये पडणारे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम बघा यांची सुरुवात खालीलपैकी केव्हा झाली? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील पंधरा ऑगस्ट सन दोन हजार सात पासून विद्यार्थी मित्रांनो महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम या ठिकाणी ही सुरुवात झालेली आहे. प्रश्न क्रमांक बघा दुसरा बघा, राज्य राखीव पोलीस दल म्हणजेच एस आर पी एफ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा एस आर पी एफ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये विद्यार्थी मित्रांनो एस आर पी एफ यांची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, देशामध्ये सर्वात जास्त कडधान्य आणि डाळीचं उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा देशामध्ये सर्वात जास्त कडधान्य आणि डाळीचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते? बघा आणि ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो मध्य प्रदेश या राज्यामध्ये सर्वाधिक डाळीचं उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक बघा चौथा बघा, भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? बघा भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे चोपन्न या वर्षापासून भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, कल्पना चावला यांच्यानंतर अंतराळामध्ये प्रवेश करणारी दुसरी भारतीय महिला खालीलपैकी कोण आहे? कल्पना चावला यांच्यानंतर अंतराळामध्ये प्रवेश करणारी दुसरी भारतीय महिला खालीलपैकी कोण आहे? बघा सुनीता विल्यम्स या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, सध्या लोकसभेवर उत्तर प्रदेश या राज्यामधून खालीलपैकी किती सदस्य निवडून जा उत्तर प्रदेश या राज्यामधून विद्यार्थी मित्रांनो लोकसभेवर एकूण किती या ठिकाणी सदस्य निवडून जातात? या ठिकाणी ऐंशी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, ओरिसा राज्यामधली सर्वात मोठी आणि महत्त्वाची नदी खालीलपैकी कोण? ओरिसा राज्यामधली सर्वात मोठी आणि महत्त्वाची नदी खालीलपैकी कोणती आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा दोन राहील, महानदी विद्यार्थी मित्रांनो ओरिसा राज्यामधली सर्वात महत्त्वाची ती नदी आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, कच्ची फळे पिकवण्यासाठी खालीलपैकी कोणता गॅस वापर कच्ची फळे पिकवण्यासाठी खालीलपैकी कोणता गॅस वापरतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, कच्ची फळे या ठिकाणी बघा इथिलीन या ठिकाणी गॅस वापर. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा नववा बघा, भारताने खालीलपैकी कोणत्या वर्षी आपल्या अर्थव्यवस्थेचं जागतिकीकरण केले? बघा भारताने खालीलपैकी कोणत्या वर्षी आपल्या अर्थव्यवस्थेचं जागतिकीकरण हे केलेलं आहे? बघा सन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये विद्यार्थी मित्रांनो भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचं जागतिकीकरण हे केलेलं आहे. प्रश्न क्रमांक बघा दहावा बघा, राज्यसभेची एकूण सभासद संख्या खालीलपैकी किती असते? बघा राज्यसभेची एकूण सभासद संख्या खालीलपैकी किती असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, दोनशे पन्नास एवढे राज्यसभेची या ठिकाणी एकूण सभासद संख्या असते. प्रश्न क्रमांक अकरा बघा, राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आले? बघा राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी बघा तीन राहील, राधानगरी विद्यार्थी मित्रांनो हे धरण भोगवती या नदीवरती बांधण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक बघा बारावा बघा, चित्रा ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिलेली कादंबरी आहे? बघा चित्रा ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिलेली कादंबरी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, चित्रा ही कादंबरी रवींद्रनाथ टागोर यांनी ती लिहिलेली कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक बघा तेरावा बघा, संसदीय शासन पद्धती ही संकल्पना भारतीय राज्यघटनेने खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून स्वीकारलेली ती संकल्पना आहे? संसदीय शासन पद्धती. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, संसदीय शासन पद्धती विद्यार्थी ही संकल्पना इंग्लंडच्या राज्यघटनेवरून ती स्वीकारलेली संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघा, जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? जागतिक आरोग्य संघटना बघा डब्ल्यू एच ओ बघा जागतिक आरोग्य संघटनेचं या ठिकाणी मुख्यालय विद्यार्थी मित्रांनो जिनिव्हा या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, सोडा वॉटरमध्ये खालीलपैकी कोणता वायू असतो? सोडा वॉटरमध्ये खालीलपैकी या ठिकाणी कोणता वायू असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी एक राहील, सोडा वॉटरमध्ये विद्यार्थी मित्रांनो कार्बन डायऑक्साईड या ठिकाणी वायू असतो. प्रश्न क्रमांक बघा सोळा बघा, भारत सेवक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? भारत सेवक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, गोपाळ कृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाज यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक सतरा बघा, अमृत क्रांती खालीलपैकी कोणत्या क्षेत्रासंबंधीची क्रा अमृत क्रांती खालीलपैकी कोणत्या क्षेत्रासंबंधीची क्रांती आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, अमृत क्रांती विद्यार्थी मित्रांनो नद्या जोड प्रकल्प यांच्या संबंधीची ती क्रांती आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, the great Victoria हे वाळवंट खालीलपैकी कोणत्या देशामधलं वाळव the great Victoria हे वाळवंट विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या देशामधलं वाळवंट आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील the great Victoria हे वाळवंट ऑस्ट्रेलिया या देशामधलं ते वाळवंट आहे. प्रश्न क्रमांक बघा एकोणीस बघा भारताचा नेपोलियन असे खालीलपैकी कोणास म्हणतात? भारताचा नेपोलियन असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील भारताचा नेपोलियन विद्यार्थी मित्रांनो बघा समुद्रगुप्त यांना भारताचा नेपोलियन असे म्हणतात. प्रश्न क्रमांक बघा वीस बघा सौर उपकरणामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या आरशाचा उपयोग करतात? सौर उपकरणामध्ये कोणत्या प्रकारच्या आरशाचा या ठिकाणी उपयोग करतात? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक एक राहील अंतर्वक्र आरशाचा या ठिकाणी उपयोग करतात. प्रश्न क्रमांक एकवीस बघा जागतिक मधुमेह दिन कोणत्या तारखेला असतो? बघा जागतिक मधुमेह दिन बघा जागतिक मधुमेह दिन विद्यार्थी मित्रांनो बघा चौदा नोव्हेंबर या दिवशी विद्यार्थी मित्रांनो जागतिक मधुमेह दिन असतो. प्रश्न क्रमांक बावीस बघा सार्क या संघटनेची बघा सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा सार्क संघटनेची स्थापना विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये सार्क संघटनेची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा गुगामल राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी गुगामल हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा गुगामल राष्ट्रीय उद्यान विद्यार्थी मित्रांनो अमरावती या ठिकाणचं ते या ठिकाण अमरावती या जिल्ह्यामध्ये गुगामल हे राष्ट्रीय उद्यान आहे. बघा प्रश्न क्रमांक चोवीस बघा गुरु शिखर बघा गुरु शिखर हे पुढीलपैकी कोणत्या राज्यामधलं या ठिकाणी पर्वत शिखर गुरु शिखर हे पर्वत शिखर विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं पर्वत शिखर आहे गुरु शिखर? बघा गुरु शिखर विद्यार्थी मित्रांनो हे अरवली या पर्वतरांगेमध्ये आहे आणि ते राजस्थान या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बघा पंचवीस बघा भारतामध्ये रेल्वेचं इंजिन बनवण्याचा कारखाना बघा भारतामध्ये बघा रेल्वेचं इंजिन बनवण्याचा कारखाना पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील चित्तरंजन या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतामध्ये रेल्वेचं इंजिन बनवण्याचा कारखाना आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा कलहरी हा वाळवंटी प्रदेश पुढीलपैकी बघा कलहरी हा वाळवंटी प्रदेश पुढीलपैकी कोणत्या खंडामध्ये आहे? बघा कलहारी विद्यार्थी मित्रांनो दक्षिण आफ्रिकेमध्ये या ठिकाणी तो वाळवंटी प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा जागतिक पर्यटन दिवस खालीलपैकी बघा जागतिक पर्यटन दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? जागतिक पर्यटन दिवस बघा जागतिक पर्यटन दिवस विद्यार्थी मित्रांनो सत्तावीस सप्टेंबर या ठिकाणी बघा जागतिक पर्यटन दिवस असतो. बघा प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा पानिपत हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं बघा पानिपत हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये या ठिकाणी ते ठिकाण आहे पानिपत हे ठिकाण. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील पानिपत हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो हरियाणा या राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा वस्तू व सेवा कर म्हणजे जी एस टी हा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा कर जी एस टी हा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा कर आहे जी एस टी?
बघा जी एस टी विद्यार्थी मित्रांनो अप्रत्यक्ष कर या प्रकारचा तो कर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कायद्यासमोर सर्व समान आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या पुढीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? कायद्यासमोर कायद्यासमोर सर्व समान आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? बघा कायद्यासमोर सर्व समान आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या कलम चौदा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बेटला हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा बेटला हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो बेटला हे राष्ट्रीय उद्यान झारखंड या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, केसिन ही प्रथिने बघा केसिन ही प्रथिने खालीलपैकी कशामध्ये या ठिकाणी प्रामुख्याने आढळतात? केसिन ही प्रथिने बघा केसिन ही प्रथिने विद्यार्थी मित्रांनो दुधामध्ये प्रामुख्याने या ठिकाणी आढळतात. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, भारतामधला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश खालीलपैकी कोणता? भारतामधला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश खालीलपैकी कोणता आहे? बघा सुंदरबन विद्यार्थी मित्रांनो हा भारतामधला सर्वात मोठा या ठिकाणी त्रिभुज प्रदेश आहे. तर सुंदरबन हा प्रदेश विद्यार्थी मित्रांनो पश्चिम बंगाल या राज्यामधला तो त्रिभुज प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, भुईमुगाच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य बघा भुईमुगाच्या उत्पादनामध्ये भारतामध्ये अग्रेसर राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा भुईमुगाचं बघा सर्वात जास्त उत्पादन हे भारतामध्ये गुजरात या राज्यामध्ये ते होत असते. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, भारताच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशांची एकूण संख्या खालीलपैकी व भारताच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा एकूण सात देश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, भारतामध्ये बघा हिऱ्यांच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले पन्ना हे ठिकाण बघा पन्ना हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? पन्ना बघा पन्ना हे या ठिकाणी मध्य प्रदेश या राज्यामध्ये ते एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? अनहॅपी इंडिया बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील लाला लजपत राय अनहॅपी या अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक बघा पुढचा, कल्पकम हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये? बघा कल्पकम हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? बघा कल्पकम विद्यार्थी मित्रांनो तामिळनाडू या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, झेलम रावी सतलज या पुढीलपैकी कोणत्या नदीच्या झेलम रावी सतलज या पुढीलपैकी कोणत्या या ठिकाणी नदीच्या उपनद्या आहेत? झेलम रावी सतलज. तर विद्यार्थी मित्रांनो या सर्व नद्या सिंधू नदीच्या त्या या ठिकाणी उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, जागतिक अपंग दिन कोणत्या तारखेला असतो? जागतिक अपंग दिन कोणत्या तारखेला असतो? बघा जागतिक अपंग दिवस विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा तीन डिसेंबर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पचन संस्थेचा भाग नाही? खालीलपैकी कोणत्या ठिकाणी बघा पचन संस्थेचा भाग नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील फुफ्फुस या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पचन संस्थेचा भाग नाही, तर फुफ्फुस हा श्वसन संस्थेचा तो भाग आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, राज्य पुनर्रचना आयोग यांची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? बघा राज्य पुनर्रचना आयोग बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील सन एकोणीसशे त्रेपन्नमध्ये राज्य पुनर्रचना आयोग यांची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, चाकसमान हा प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील चाकसमान हा प्रकल्प विद्यार्थी मित्रांनो पुणे जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विधानसभा खालीलपैकी कोण बरखास्त? बघा विधानसभा खालीलपैकी कोण बरखास्त करू शकतात? बघा विधानसभा विद्यार्थी मित्रांनो राज्यपाल हे विधानसभा या ठिकाणी बरखास्त करू शकतात. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा महाराष्ट्रामध्ये बघा तेलबिया संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी? महाराष्ट्र राज्यामध्ये बघा तेलबिया संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर जळगाव या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तेलबिया संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, मेहसाणा या जातीची म्हैस पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा मेहसाणा या जातीची म्हैस कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा ऑप्शन क्रमांक एक राहील मेहसाणा या जातीची म्हैस प्रामुख्याने गुजरात या राज्यामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, एकोणीस जुलै सन एकोणीसशे एकोणसत्तर देशामध्ये बघा किती प्रमुख बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील बघा एकोणीस जुलै सन एकोणीसशे एकोणसत्तर देशामध्ये एकूण चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, महाराष्ट्राचा पहिला बघा महाराष्ट्रामधला बघा पहिला सोने शुद्धीकरण कारखाना पुढीलपैकी कोणता आहे? सोने शुद्धीकरण कारखाना तर शिरपूर तो धुळे जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो शिरपूर हा महाराष्ट्रामधला पहिला सोने शुद्धीकरण कारखाना आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, विद्युतधारा मोजण्याचं एकक बघा विद्युतधारा मोजण्याचं एकक पुढीलपैकी कोणतं एक? विद्युतधारा मोजण्याचं एकक बघा विद्युतधारा मोजण्याचं एकक म्हणजे अँपियर हे विद्युतधारा मोजण्याचं एकक आहे. प्रश्न क्रमांक बघा पन्नास बघा, अभिनव भारत बघा अभिनव भारत या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा अभिनव भारत या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अभिनव भारत ही या ठिकाणी संघटना स्थापन केलेली संघटना आहे. प्रश्न क्रमांक बघा एकावन्न बघा, विधवा पुनर्विवाह यांना मान्यता देणारा कायदा खालीलपैकी कोणी केला? बा विधवा पुनर्विवाह यांना मान्यता देणारा कायदा पुढीलपैकी कोणी केला होता? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी एक लाईक करायचं आहे, कारण तुमचं एक लाईक म्हणजे आम्हाला खूप जास्त मोटिवेशन देत असतो. आणि विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरतीचे असेच तुम्हाला पंधरा हजार प्रश्न सहाशे पेजेसचा विद्यार्थी मित्रांनो. आणि सराव पेपर बघा, सराव पेपर अजून तुम्हाला या ठिकाणी बघा चालू घडामोडी मिळतील. बघा या ठिकाणी पूर्ण एका वर्षाच्या सराव पेपर नोट्स चालू घडामोडी पंधरा हजार प्रश्न या ठिकाणी सर्व काही मिळून जाईल विद्यार्थी मित्रांनो फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला या सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच पाठवले जातील. त्यामध्ये सर्व प्रश्न परीक्षेमध्ये पडणारे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.